खांडावया घाव घाली. तिसरा क्रमांक, तिसरं उदाहरण दृष्टांत दिलंय. जो खांडावया घाव घाली का लावणी जाणी केली, दोघा एकची सावली वृक्ष दे जैसा वृक्षमध्ये झाड असतं. कोणतंही फल झाड घ्या, आम्रवृक्ष घ्या, आंब्याचं वृक्ष. एक पानतोस्काचा सहजासहजी चालत असताना एका अरण्यामधून त्याला आंब्याचं झाड दिसलं. त्याला वाटलं जरा एक दोन आंबे खाले असते आपण तर बरं झालं असतं. सुंदर आंबे लागले, सुंदर शाखा लागल्या आहेत, सुंदर अशी सावली म्हणून थोडं बसावं. वर पाहतो तर भरपूर शाखा आहेत, शाखा आहेत. त्याने काय केलं, साधन काय नसल्यामुळे तिथूनच एक दगड घेतला आणि एक दोन दगड मारले. काही कच्चे, काही परिपक्व झालेले आंबे पडले खाली. त्याने घेतले, कच्चे पण घेतले आणि शाखा पण घेतल्या आणि आपला आत्मा तृप्त केलं. त्याने ते सेवन केलं, खाल्ले ते आंबे. त्याने आंबे खाल्ले आणि त्याला वाटलं काय बुवा, काय सरळ बुवा झाड आहे, या झाडाची जर एखादं लाकूड काढलं, त्याची काहीतरी वस्तू बनवली तर फार बरं होईल. जवळच कुऱ्हाड होती, बुंद्यावर घाव घातला आणि एका क्षणार्धामध्ये ते वृक्ष, आम्रवृक्ष पाडलं बा त्याने. का मग ते झाड त्याला म्हटलं काय, तुम्हाला पाडले, तू माझे आंबे खाऊ नको, माझं फळ खाऊ नको, म्हणणार नाही, म्हटलं नाही. त्याचप्रमाणे संत सुद्धा असतात, त्यांना मान असला तरी सारखाच अपमानही असा करतात. अहो येथे उपकारासाठी आले घर घ्या वैकुंठी. ज्यांचं वैकुंठामध्येच घर आहे, इथं का आले, या मृत्यूलोकामध्ये का आले, मृत्यूलोकातच का आले? साधी सोपी सामान्य माणसं म्हणतात हे मृत्यूलोक आहे खराब आहे, वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे, इथे मृत्यू होतो. वर काय होत असेल, वर काय होते, याच्यापेक्षा कठीण आहे वर. मृत्यू लोकापेक्षा हा कठीण आहे वर. वर म्हणण्यापेक्षा इथंच म्हणा, सगळं काही सुविधा इथेच आहेत, सगळं इथंच आहे. शोधायला जायचं नाही कुठे, शोधायला जावं लागत नाही कुठे. परंतु मला एकच सांगायचं आहे, इथं गंगा, यमुना आहे, सरस्वती, कावेरी, नर्मदा, शरयू, महेंद्रतना, शिप्रा, वेत्रवती, महासुर नदी, ख्याता गया गंडकी, भरतखंडे न देह प्राप्ती, हेतो ब्रह्म भाग्याची संपत्ती.
भरतखंडे नरदेह प्राप्ती येतो परम भाग्याची संपत्ती. आपण नरदेहाला आलात ना, मग नरदेहाला आलात मग ते चुकणार नाही. येणं आणि जाणं हे कुणाला चुकणार नाही. हा, मनुष्य देह म्हणजे मोक्षाचं साधन आहे, भगवत प्राप्तीचं साधन आहे, नामस्मरण चिंतनाचं साधन आहे. चिंतने सरे तो धन्य धन्य काळ. एक क्षण सुद्धा आपला वाया गेला नाही पाहिजे, श्वास देखील आपला वाया नाही गेला पाहिजे, तर त्याचा काळ धन्य धन्य होत असतो. या 3 दिवसाच्या कालावधीमध्ये जेवढे आपण साधक बांधव येत असतो ना, तो कशाला येत असतो, कशाला येत असतो, त्याच्या मागचा हेतू काय, त्याच्या मागचे कारण काय? आपल्या बॅटऱ्या चार्जिंग होण्यासाठी. कशासाठी बाबा? आपल्या बॅटऱ्या चार्जिंग होण्यासाठी. ज्याची बॅटरी या 3 दिवसाच्या कालावधीमध्ये प्रफुल्ल आणि चार्जिंग झाली, हा, ती प्रकाश दिल्याशिवाय राहत नाही. म्हणून यावं लागतं, म्हणून यावं लागतं, नाहीतर काय नाही दुसरं. एवढा अट्टहास, एवढा मोठा समुदाय, एवढे मोठे साधक, हितचिंतक कशासाठी? अनुभव आले अंगात ते ह्या जगात देत असे, त्यांना काही अनुभव असेल. अनुभवाविन काही आता बोलण्याची नाही. अनुभव असेल तर बोलायचं असं, अनुभव नसेल तर त्याने बॅटरी चार्जिंग करायची असते. बॅटरी साधं सोपं उदाहरण आहे बॅटरीचं, काय तुम्हाला मोठं अवघड उदाहरण दिलं नाही. उदाहरण, दृष्टांत, सिद्धांत कशासाठी असतात? विषय पटवून देण्यासाठी असतात, परंतु जाज्वल्य उदाहरण आपापल्यामुळे मुख्यतः सांगून जातो. श्रवणे कीर्तने झाली ते पावन, सनकादिक जान परमभक्त झाली ते विश्रांती, व्याचका सकळा जीवन जीवी जीवन कळा स्मूर्तिराया, पारशिवन्या कोर झाला ब्रह्मरूप प्रत्यक्ष स्वरूप गोविंदाचे. एक संतावळीमध्ये आहे काकडा भजनाच्या आणि ते तिसऱ्या मालिकेमध्ये संतावळीमध्ये आहे. दुसरं उदाहरण द्यायचं ठरलं तर, अहो पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेते, कर्मधर्म त्यांचा झाला नारायण, त्यांचे पावन ती लोक. नुसतीच प्रमाण द्यायची, नुसतीच प्रमाण द्यायची, नुसतीच प्रमाण द्यायची आणि काहीतरी समाजाला कुठंतरी झुकवायचं, असं नाही. एक क्षेत्र आहे, हे एक प्रकारचं नाही नाही एक क्षेत्रच आहे. त्या क्षेत्राच्या ठिकाणी साधू संतांची पावलं लागलेली आहेत. साधू संतांची पावलं लागली म्हणून पवित्र भूमी झाली. साधू संत इथे नसते, इथला कण ना कण आहे मातीचा, तो पवित्र झालेला आहे, पावन झालेला आहे. म्हणून कोणाच्याही भाग्याला, कोणाच्याही वाट्याला, कोणाच्याही दृष्टीला हे क्षेत्र येऊ शकत नाही. म्हणून वेळात वेळ म्हणतात ना, बोलता बोलता लबाड आणि खाता खाता खादाड, असं नसावं. माझं मी थोडं आटोपतं घेतो बरं. एक दोन अनुभव सांगतो माझे. संतांचे अनुभव मला कसे आले. अहो डोंगर पाहिले नाही, दऱ्या पाहिल्या नाही, दऱ्याखोऱ्यांमध्ये, डोंगरांमध्ये, काट्याकुट्यांमध्ये, दगडांमध्ये आमच्या श्रीपाद काकांनी आंबेवाडी कुठे असेल, कुरंगवाडी कुठे असेल, तुम्ही पाहिली नाही, जाऊन बघा. आज सुविधा भरपूर झाल्या, गाड्या झाल्या. तेव्हा गाड्या नव्हत्या, सुविधा नव्हती, रस्त्याने काटे पडले होते, दगड पडले होते, दऱ्या होत्या, कुंगळ्या होत्या. आमचे तुळशीराम बाबांना घ्यायचे, एकनाथ काका बटाटे यांना घ्यायचे, आंबेवाडीला यायचे. त्या टायमामध्ये 300-400 साधक होत बनले होते. आज आहेत 5-25 टिकलेत, शिकतात भरपूर भरपूर शिकतात, पण टिकत नाही. टिकावं माणसानं, शिकल्याला महत्व नाही, टिकल्याला महत्व नसतं. ती कुरंगवाडी पुढे सर्व ठाकर समाजाची वस्ती, तिथेही साधक होते. ते आळवणी गाव, इकडे क्रीडा पुढे, पाचकट्टा पुढे, संपूर्ण त्या भागामध्ये मजल मारली. मी आज सुद्धा माझा एक अनुभव सांगतो. मी एकदा हट्ट धरला, मला आमच्या वडिलांना म्हणलं, बाबा मला आहे ना या बाबांच्या बरोबर 2 दिवस घोटीला जायचंय. नाही नाही म्हणे, आपले बैल कोण सांभाळणार, तुम्ही सांभाळायची घरच्या लोकांनी. म्हणून मला घोटीला जायचे बाबांच्या बरोबर. आलो इथे बाबांच्या बरोबर हट्ट धरला, मी आलो इथे चाचणगावच्या इथे थोडा पुढे आलो. म्हणलं बाबा भूक लागली. म्हणे बाळ तुला काय पाहिजे? म्हणलं मला दूध पुरी पाहिजे. नीट लक्षात घ्या विषय. म्हणलं बाबा मला दूध पुरी पाहिजे. आता बाबा कुठून मला दूध पुरी देणार? आता बॅगा निघाल्या, आता सुटकेस निघाली महाराज लोकांना. आता गाडी काय, गेडी काय, गाडी काय, आता निघाली. बाबांनी त्या पडशीमधून पुरी काढली, 2-3 पुऱ्या दिल्या मला. आणि आता दूध नाही ना, आता काय करायचं? बालहाट आहे ना, बालहाट, राजहाट, साधूहाट, जोगहाट, अशा हाटाचे अनेक प्रकार आहेत. थोडे पुढे आले बाबा आणि सांगितलं, ताई बाळाला भूक लागली म्हणे, पुरी आहे परंतु पुरी संघ खायला काही नाही. नेमकं बाबांनी सांगितलं दूध पाहिजे. अहो 4 वाजता त्या माऊलीने बाबांच्या जवळ 1 लिटर दूध दिलं. म्हणे बाबा घेऊन जा लेकरासाठी. संत काय करणार नाही, काय करणार नाही, विभूती आहेत त्या. आज सुद्धा आहेत नाही असं म्हणून जमणार नाही. मालिका संपूर्ण संतांनी भरपूर भरलेली आहे, परंतु ते सांगत नाही. मोठे मोठे कीर्तनकार आहेत. एकदा माझं कीर्तन इथं होतं घोटीला, ऐकून घ्या, घोटीला कीर्तन होतं. नेमकाच मी गाथा PhD करून महिना झाला मी आलो होतो इकडे आळंदीला, गाथा PhD केली आणि आलो होतो आपल्या तालुक्यामध्ये. कार्यक्रम ठेवला, परंतु मी काय केलं, संत श्रीपाद बाबा की जय, संत रामदास बाबा की जय हे म्हणलं. त्या दिवसापासून माझा कार्यक्रमच ठेवला नाही. काय दिवस झाला असेल त्यांना तर त्यांचं माहीत. आणि एकदा असंच माईक माझ्याजवळ होता, गायला लागलो सप्त्यामध्ये, प्रमाण द्यायला लागलो. त्यांना वाटलं हा याला जर पुढं काढलं ना हा आपल्या पुढं जाईल. माझ्याजवळ माईक घेतला आणि बाजूला ठेवला. आजही ते गायक इथं नाही, आज ते गायक संपले. हे बाकी तुम्ही लक्षात ठेवा. काय चमत्कार झाला आज. ते गायक इथं नाही, ते कीर्तनकार इथं नाही, परंतु या व्यासपीठावर मी आहे. मी कशासाठी? संत सेवा. तुका म्हणे संत सेवा हेच देवा उत्तम. साधूची सेवा घडली, संतांची सेवा घडली, बाबांची सेवा घडली. आणि आजही 8 दिवसांनी, 4 दिवसांनी, 15 दिवसांनी काही निमित्ताने येतो आणि बाबांचं दर्शन घेतो. असं नसं ते पाहून जात असतो. दुसरं काय करणार या शरीराने? शरीर हे नासकय, शरीर हे फुसकय. अहो शरीर हे सर्व तुमचं आहे, हे सर्व काही भांडवल तुमचं वेळात वेळ भराचा झाला. म्हणून ते पुरते अधिक पुरते अधिक ते पुरते करून घ्यावे तुम्हा ते विनंती असे. जरी का बालक बोबडा बोली गाव आकुडा चुका पावली हे दोध करुणी माऊली हिरवे देवी. बालक बापाचे काठी गे बापा त्याची जेवू लागे आणि संतोषले वेगे मुखची ओढवी. तुमच्या वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ भगवान की जय, माऊली
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरी पुंडलिक ईश्वर महाराज सच्चिदानंद श्रीपाद सच्चिदानंद रामदास.
आनंद श्रीपाद बाबा महाराज की जय. सच्चिदानंद
धन्यवाद महाराज,
सच्चिदानंद बाबराव बाबा की जय. तुळशीराम बाबा की जय. सर्व साधक मंडळींचा जय हो.
धन्यवाद महाराज. खूप अशी प्रवचन रूपी सेवा दिली त्याबद्दल तुमचं ट्रस्टच्या वतीनं अभिनंदन आहे. हो, आता इथं छोटे खाने बाबांचा सत्कार होणार आहे. तरी मी गुरुवारी हरिभक्त परायण बाबुराव बाबा भागडे यांना विनंती करेन की आपले प्रवचनकार नागू बाबा व्यासपीठाकडे या.